आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सध्या भारतीय बाजारात सोन्याचे भाव हे स्थिर आहेत. सोन्याचे भाव हे पंच्याण्णव हजार ते एक लाख यांच्या दरम्यानच मागील दोन महिन्यांपासून चढउतार करताना दिसत आहे. तसे पाहिले तर या आठवड्यात सोन्याचे भाव हे खाली आलेले आहेत. सध्या सोन्याचे भाव हे ऑल टाइम हायच्या किमतीपेक्षा चार हजार रुपयांनी अजूनही खाली आहेतच. आंतरराष्ट्रीय स्तरावरील युद्धजन्य परिस्थिती आता हळूहळू कमी होत असल्यामुळे सुद्धा सोन्याचे भाव आता सध्या स्थिर आहेत. आज सोन्याचे भाव चारशे पाच रुपयांनी खाली सरकलेले आहेत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक तोळा सोन्याचे भाव आज चारशे पाच रुपयांनी खाली सरकलेले आहेत. तर चांदीचे भाव सुद्धा आज किरकोळ फरकाने खाली सरकलेले आहेत. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आज तीनशे त्रेचाळीस रुपयांनी खाली सरकलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सहाशे एक्कावन्न रुपये. तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचेचाळीस हजार दोनशे आठ रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार पाचशे नऊ रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार नऊशे साठ रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार चारशे सत्तेचाळीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार चारशे ब्याऐंशी रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार सहाशे साठ रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाण्णव हजार पाचशे शहाण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सात हजार चोवीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.